नमस्कार, सविताज पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर नवरात्री स्पेशल आपण बनवणार आहोत upvasachi puri. तर पहा, उपवासाच्या पुरीसाठी मी काय काय साहित्य घेतलेले आहे ते आपण पाहूया. त्यासाठी मी घेतलेले आहे वरईचं पीठ म्हणजेच भगरचं पीठ. घरामध्ये वरई असेल तर एक वाटी वरई घेऊन भाजून मिक्सरलाही बारीक पीठ करू शकतो. मी हे पीठ विकत आणलेलं आहे, पण घरीही पीठ तयार होतं. एक वाटी पीठ घेतलेलं आहे, एक उकडलेला बटाटा, एक चमचा लाल तिखट आहे एक टेबलस्पून, एक टीस्पून साखर आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर हा जो बटाटा मी उकडून घेतलेला हा घेतलेला आहे हा मी पाच ते सहा तास अगोदर उकडून ठेवला होता. तुम्ही गरम गरम उकडलेला बटाटा यामध्ये नाही घालू शकत, कारण मग काय होईल, त्यामुळे पीठ पातळ होतं आणि मग puri लाटली जात नाही. त्यासाठी बटाटा हा पाच ते सहा तास अगोदर उकडून ठेवा. तर बघा, एक वाटी पीठ घातलेलं आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे, चवीपुरतं मीठ आणि साखर घालून घेतलेले आहे. पाण्याचा वापर अगदी कमी करायचा आहे, कारण बटाटा असल्यामुळे बऱ्यापैकी पीठ त्या ह्याच्यामध्ये मळलं जातं. अगदी थोडंसं नावाला लागलं तर दोन ते तीन टेबलस्पून पाणी लागतं. पाण्याचा वापर हा कमी करा, कारण कसं होतं, पाणी जर वापरलं तर हे पीठ पातळ होण्याचे चान्सेस खूप असतात, त्यामुळे खूप जपून पीठ मळा आहे. तर बघा, असा घट्ट गोळा करून घ्या आणि चुकून जर तुमचं पीठ पातळ झालंच तर त्यामध्ये वरईचं पीठ वरनं ॲड करा करा. वरईचं पीठ नसेल तर थोडंसं साबुदाण्याचं पीठ घातलं तरी चालेल किंवा राजगिरा पीठ, पण मग वरनं पीठ ॲड करून करा म्हणजे तुमची puri छान होईल. तर बघा, या पद्धतीने मी पुरीसाठी गोळे करून घेतलेले आहेत. मध्यम आकाराचे गोळे करून घ्या आणि हे गोळे आपल्याला तेलावर लाटायचे आहेत, पिठावर नाही लाटू शकत आपण, कारण वरईचं पीठ आहे, लाटायला गेलं की चिरा पडतात बघा. तर साधारण एक वाटीमध्ये माझ्या एक दहा ते पंधरा पुऱ्या होतील. पीठ इथे भिजत न ठेवता पीठ मळलं की लगेच puri लाटायला घ्यायची आहे. तर बघा, मी तेलावर puri लाटत आहे. puri तेलावरच लाटायची, पिठावर लाटली तर चिकटण्याचे चान्सेस खूप असतात, कारण बटाटा हा पण चिकट असतो आणि वरईच्या पिठाला चिकटपणा बिलकुल नसतो. तर पहा, अशा पद्धतीने या जाडीप्रमाणे ठेवायची puri, त्याची जाडी तेवढी ठेवा आणि शक्यतो puri ही जाडच लाटा, कारण पातळ लाटली तर त्या कडक होऊ शकतात. त्यामुळे जाड लाटल्या तर छान टम्म फुगतात आणि खायलाही छान लागतात. puri अतिशय सुंदर आणि खमंग होते ही. अशा पद्धतीने आता मी सर्व पुऱ्या लाटून घेणार आहे. puri लाटताना मात्र अलगद हाताने लाटा, कारण खूप नाजूक पीठ असतं हे. वरईला चिकटपणा कमी असल्यामुळे puri लाटायला थोडासा त्रास होतो, पण पीठ घट्ट मळा म्हणजे puri पटपट लाटली जाते. तर पहा, अशा पद्धतीने मी एक बॅच करून घेतलेली आहे. तर आता मी ती तळूनही घेते. गॅस मात्र मध्यम आचेवर ठेवा किंवा मीडियम मीडियम आचेवर ठेवा. थोडीशी मोठी फ्लेम असली तरी चालेल. साधारण पुरीला कशी फ्लेम असते त्या फ्लेमवरती गॅस ठेवा आणि puri तेलात टाकली की त्याच्यावरती तेल असं गरम थोडंसं हे करा, म्हणजे puri छान टम्म फुगते. तर ह्या पुऱ्या चवीलाही खूप सुंदर होतात आणि खायलाही एकदम खमंग लागतात. उपवासाच्या दिवशी आपल्याला तेच तेच खाऊन कंटाळा येतो, तर असं वेगळं काही असेल तर खूप छान लागतं. तर बघा सगळ्या पुऱ्या अशा टम्म टम्म फुगतायत. तर कशी वाटली तुम्हाला ही upvasachi puri मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. नवरात्र चालू आहे आणि उपवासाचे दिवस आहेत. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.